आमचे चॅनेल बातमी गावाकडचीच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व आमच्या बातम्यांना लाईक करून आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा. कोल्हापूर जिल्ह्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीत लोकसभेच्या निवडणुकीत कोणत्या उमेदवाराला मदत करायची तर कुणाला पाडायचं असं म्हणत जिल्ह्यातील काही राजकीय नेत्यांनी आत्ता आमचं ठरलंय ही निवडणुकीतील कुणाला मदत तर कुणाला असहकार्य ही आपली भूमिका स्पष्ट केली आणि याच भूमिकेतून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमचं ठरलंय हे वाक्य मात्र जिल्हाभर अनेकांच्या जिभेवरच नव्हे तर खास चर्चेचा विषय बनलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी काँग्रेसचे कोल्हापूरमधील विधान परिषद सदस्य आमदार सतेज पाटील यांच्या आमचं ठरलं या भूमिकेवर भाष्य करत मी पण ध्यानात ठेवलंय हे वक्तव्य केले होतं. त्याचा आधार घेत करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी शिवसेना भाजपा महायुतीचे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारात गगनबावडा तालुक्यातील साळवण येथील प्रचारसभेत जे आमचं ठरलंय तेच पवारसाहेबांनी ध्यानात ठेवले असं विधान करून शरद पवारांच्या मी पण ध्यानात ठेवले या विधानावर मिश्किल टिप्पणी केली. पहा त्याचा सविस्तर वृत्तांत.
आता सगळ्यांचं ठरलंय की या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये विश्वासाचं राजकारण आणायचं असेल तर संजय मंडलिक साहेब असतील, आम्ही असेल, बंटी साहेब असतील, वेगवेगळ्या विचाराची वेगवेगळ्या पक्षाची माणसं आज एक विचाराला आम्ही या ठिकाणी आलोय. का आलोय तर या जिल्ह्याची राजकीय दिशा या ठिकाणी बदलण्यासाठी, या जिल्ह्यातली सहकाराची दिशा, या जिल्ह्यातली लोकशाहीची दिशा या ठिकाणी बदलण्यासाठी आम्ही सगळी मंडळी एकत्र आलोय. काही लोकांना असं वाटतंय की मीच सगळे पक्ष माझ्या दावणीला आहेत, प्रत्येक पक्षामध्ये माझ्या घरातला असला तरी चालतोय आणि सगळा जिल्हा माझ्या दावणीला बांधून या ठिकाणी काही केलं, कितीही पैसे मोजावे लागले, कितीही पैसे वाटले तरी या ठिकाणी सगळे माझ्या बरोबर आहेत. आज गगनबावडा तालुक्यामध्ये येताना सुद्धा ही मंडळी हीच विचार करतात की बाहेर येणारे काही मंडळी आहेत ते आता विचार केले कोणी नाही तर प्रत्येकाच्या गावामध्ये जायचं, याद्या काढायच्या, डेऱ्यांच्या याद्या काढायच्या आणि मला वाटतं की प्रत्येकाला आर्थिक प्रलोभन दाखवायची. साड्या वाटून झाल्या, आता मला वाटते भांडी वाटायचं काम करतील आणि थोड्या दिवसांना पैसे येतील. मला वाटतं ही परिस्थिती तुमच्यावर का आली? संसद रत्न होता, इतक्या कोटीची कामं केली म्हणत होता, मग तुमच्यावरती आज साड्या वाटायची, आज आपण वेगवेगळ्या यांच्या लोकांच्या याद्या करून आर्थिक प्रलोभन दाखवायची पाळी तुमच्यावर का आली? हा गगनबावडा तालुका विकाऊ आहे का? असं तुमची परिस्थिती आहे का? हा काबाड कष्ट करणारा कष्टकरी शेतकरी या गगनबावड्यातला आहे. स्वतःच चार घास खाऊन स्वाभिमानानं ऊस पिकवणारा हा शेतकरी आहे. हा कुणाच्या दारात जाऊन लाचार होणारा शेतकरी नाही, लाचार होणारा मतदार नाही. या ठिकाणी मला वाटतंय विरोधी उमेदवारांनी या ठिकाणी लाचाराची फौज करायचं काम या ठिकाणी चालू केलं. हा कोल्हापूर जिल्हा लाचार करायचं काम चालू केलं. हा कोल्हापूर जिल्हा तुम्हाला काय लाचार वाटला काय? हा कोल्हापूर जिल्हा स्वाभिमानी आहे. हा कोल्हापूर जिल्हा एकदा एखाद्याला डोक्यावर घेतो आणि एकदा एखाद्याला डोक्यावर खाली पण करतो. आणि मला वाटतंय तुम्ही किती पण पैसे वाटा, कितीही काय करा, लोकांनी आता ठरवलंय. आमचं आता पक्क ठरलंय, ठरलंय का नाही?
आमचं आता पक्क ठरलंय की संजय मंडलिक खासदार होणार. तर तुम्ही आता एकच ध्यानात ठेवा, पवार साहेबांनी काय ध्यानात ठेवले मला माहित नाही, मला वाटते ती वाक्यरचना चुकली वाटते त्या दिवशी. तुमचं सगळ्यांचं आता ठरलंय असं पवार साहेब म्हटले, परंतु मी पण तेच ध्यानात ठेवलंय असं ते म्हटले, असंच ठरलं ते. मला वाटतं की तुमचं सगळ्यांचं काय जे ठरलंय तेच मी ध्यानात ठेवलंय, तेच माझ्या राष्ट्रवादीने पण ध्यानात ठेवलंय असं त्यांनी सांगितलं. आता काही वेळा बोलता येत नसेल, कारण पवार साहेबांचं राजकारण हे गुगलीचं राजकारण असतं असं मी नेहमी ऐकलं पंडित साहेब, की पवार साहेब मार्ग दाखवतात एक आणि दुसरा मार्ग जायचा वेगळा असतो. त्यामुळे मला वाटतं की राष्ट्रवादीच्या मुश्रीफ साहेबांच्या नंदू आणि मुश्रीफ साहेबांच्या आलास तू, पूर्वी होतास, आता तू इकडे आलास. मला वाटतं की असाच गुगली त्यांनी टाकला असावा, कारण राष्ट्रवादीच्या विरोधी उमेदवाराच्या विरुद्ध धनंजय महाडिक या ठिकाणी बसले होते. आज राष्ट्रवादीचे नगरसेवक, राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य सगळे इकडे पाठिंबा देतात. त्यामुळे मला वाटतं की सगळ्यांनी मंत्र सांगितलं असेल की तुमचं जे आता ठरलंय ते सगळ्यांनी आम्ही ध्यानात ठरले आणि ते काय ध्यानात ठरले, धनुष्यबाणाला 23 तारखेला निवडून देण्याचं ध्यानात ठरलंय. एवढं सगळ्यांनी विनंती करतो. 23 एप्रिलला धनुष्यबाण चिन्हाजवळचं बटन दाबून संजय मंडलिकांना प्रचंड मताने आपण सगळ्यांनी विजयी करा अशी मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय.